सॉरी, इंटरकॉम चार्ज करायला लावला होता, झाला आहे तो ऑलरेडी. गोप्रो वगैरे मी चार्ज करून घेतले होते. आणि यस, तर सकाळचा टाईम झाला आहे, तर सकाळचे सहा वाजलेत आणि आत्ता मी निघतोय घराकडे. घरी तर आपण पोहोचतोय, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तसं तर मला चार वाजता निघायचं होतं, पण सहा वाजता निघतोय. ठीक आहे, मी अजून डोर ओपन नाही केला, बघूया बाहेरचे नजारे काय आहेत. लाईट लावू का? ओके, सगळे झोपलेत. सहसा गोव्यामध्ये एवढ्या सकाळी कोणी उठत नाही. ठीक आहे, चला निघूया. ऑलरेडी माझी पॅकिंग झाली सगळी, टॉप बॉक्स रेडी आहे आणि आपली टँक बॅग पण रेडी आहे. चल, झालं तुझं? चला बाईकवरती भेटू. यार सगळी तयारी तर झाली आहे, बाईक एकदम रेडी आहे, पण चहा नाही भेटला. चहा भेटला असता तर अजून बरं वाटलं असतं. चला निघूया, चलो let's go. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. इथून आहे आठ तास छत्तीस मिनिटं, चारशे एकोणतीस किलोमीटर. दुपारचे तीन वाजतील पोचायला आपल्याला. चार वाजता निघायचं होतं, पण निघता निघता सहा वाजले. आणि मी या हॉटेलमध्ये जेवत होतो, तीन दिवस झाले. मस्त हॉटेल होतं यार, आले की नक्की ट्राय करा. चला आता निघूया आपण इथून.
काय रे?
चहा द्या ना दोन.
ये बिस्किट ऐसे कितना?
दो.
दो चाय. अच्छा नहीं रे वो बिस्किट.
बाईक बघा यार काय दिसतीये, अजिबात वॉश वगैरे काय केलेलं नाही आहे, तशीच आणली आहे पुण्यावरून आणि तशीच घेऊन चाललोय. हायवेला जॉईन झालोय आपण, हळूहळू उजडत चाललंय. चला आता इथून चहा पिऊन निघूया. चल बस.
बस ओके, लेटेस्ट सेटेस्ट गो. चला उजाडलंय. हा फायनली आपल्या राईडला सुरुवात झाली तर एकदाची. हू आहे यार, थोडी थोडी थंडी आहे, तेवीस डिग्री सेल्सिअस आहे. चला आता गोवा बॉर्डर क्रॉस करतोय आपण आणि महाराष्ट्रामध्ये एंटर करतोय. तर एकदा शेवटचा फायनल बाय बाय गोव्याला, bye bye Goa, until next time. Maybe next time मित्रांसोबत यायला भेटावं, कारण की यार मी गोव्याला इतक्या वेळा आलोय पण प्रत्येक वेळी मी फॅमिली सोबत आलोय, मित्रांसोबत मी अजून एकदा सुद्धा आलो नाही. फर्स्ट टाइम आलतो मित्रांसोबत आलतो, पण दोघच जण, दोनच मित्र होते माझे. सगळी गँग आली ना तेव्हा यार गोव्याला मजा येते. तुमचे पण असे गोव्याचे प्लॅन अनेकदा झाले असतील, अनेकदा कॅन्सल झाले असतील. आमचे तर गोव्याचे प्लॅनच होत नाहीत, कारण प्लॅन कॅन्सल होतो गोव्याचा, म्हणून आम्ही प्लॅनच बनवत नाही. आम्ही उत्तराखंडला जाऊन आलो पण गोव्याला अजून सुद्धा आलो नाही. बघूया दादा गोव्याला कधी यायला भेटतंय, पण आता सध्या तरी आपल्याला घरी पोहोचायचंय. हा तर ओहो वाव, काय टायमिंग आहे बॉस. <laughs> चला चला घरी पोहोचायचंय. आंबोली घाटाचा रोड खूप खराब झाला म्हणतायत, पण यार आंबोली घाटातून नाही गेलं तर मग यार गोव्याला आल्यासारखं फील नाही होत नाही का. एकतर येताना गोव्याला आंबोली घाटातून यायचं किंवा जाताना आंबोली घाटातून. अरे यार हा बंद का होत नाहीये, बंद हो जा. हा बॅटरी नाही संपली पाहिजे. जसा चहा पिलाय ना तशी एनर्जी अशी डबल झाली आहे, नाहीतर मगाचपासून असं सुस्तावल्यासारखं गाडी चालवत होतो.
I dream of having a castle. I dream of having a pool. I dream of having a bottle. So I fill the pool with booze. We swim in it like turtles. I dream of drinking too. I dream everybody going up.
आणि हा मुंबई गोवा हायवे, पण यार आपल्याला या हायवेवरून जायला भेटणार नाही. ज्या दिवशी सरळ मी मुंबईला जाईल ताईकडे त्या दिवशी या हायवेने जावं लागेल. असं कधी होणार नाही की गोव्यावरून डायरेक्ट मुंबईला टू व्हीलरने.
To feel that buzz, to feel that heat. No, I don't want a regular.
Petrol पण भरायचं होतं यार आपल्याला गोव्यामध्ये, पण फुल आहे. हार्डली बाईकच्या टँकमध्ये ना चार पाच लिटर पेट्रोल बसेल, कारण मी ऑलरेडी गोव्यामध्ये एंटर केल्या गेल्या फुल केली होती.
हा बघूया, भेटला पेट्रोल पंप तर भरूया, नाहीतर यार काय चार पाच पन्नास रुपयासाठी काय बघायचं आता, जाऊ दे चला. देवाची या दारी उभा क्षण भरी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. Five twenty nine Kankavli Ratnagiri. आणि यस, गोवा बॉर्डर आपण क्रॉस करतोय, पोचलो महाराष्ट्रात.
Everybody going up, cause Bacardi going down. If
Maharashtra बॉर्डरमध्ये एंटर करण्यात एवढा कसला आलाय आनंद, जस काय मी दहा बारा लिटर दारू घेऊन चाललोय. <laughs> चला चला पोचूया. सकाळी सकाळी जास्त अंतर कव्हर होतो पटपट, त्यामुळे पहाटे लवकरच निघतो मी कुठल्याही राईडला. आणि आज यार असं ब्लॉगिंग करायची काही इच्छा नव्हती, पण यार आपलं चॅनल मॉनिटाईज झालंय, चॅनल हळूहळू ग्रो करत आहे. काय होतं ना, कधी कधी असा विचार येतो की यार जातानाची जर्नी काय दाखवावी यार, तेच आपण घरी पोचायची घाई असते, जास्त काही ब्रेक घेत नाही, काही नाही, एवढं काय हॅपनिंग होत नाही. त्यामुळे व्ह्युअर्सला बघण्यात मजा पण आली पाहिजे ना, नाहीतर तुम्हाला जर बोर झालं तर काय उपयोग. ठीक आहे, आपण प्रयत्न तर करतो शक्य होईल तितका चांगला व्हिडिओ बनवण्याचा. बा बाकी तुम्हाला आवडतंय की नाही आवडत ते तुमच्यावरती आहे. तर कमेंट करून सांगा जावं मला की काय तुम्हाला वाटतंय, म्हणजे मी अजून काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे ह्या गोष्टीसुद्धा सांगा जावं. असं काही नाही की तुम्ही जर काही कमेंट केली निगेटिव्ह तर मला वाईट वाटेल. जे काय असेल ते बिंदास कमेंट करायचे आपल्या व्हिडिओवरती, जेणेकरून कसं आहे मला कळेल की माझं काय चुकतंय. हायवे पासून राईट टर्न घेतला आणि आता आपल्या आंबोली घाटाच्या रोडला आलेलो आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. रोड तर यार व्यवस्थित आहे इथपर्यंत तरी, जसा मी टर्न घेतलाय, जसा मी राईट मारलाय, व्यवस्थित आहे रोड. पण मी असं ऐकलंय की खूप खराब झालाय घाट. आता बघूया, कारण भरपूर वर्षानंतर मी आंबोली घाटात जाणार आहे, तब्बल तीन वर्षानंतर. काय काय ठिकाणी रस्ता आहे थोडाफार खराब, पण यार एवढाही खराब नाही आहे की तुम्ही बाईक चालवू शकणार नाही किंवा कार चालवू शकणार नाही. आहे, व्यवस्थित आहे रस्ता. सध्या तरी जेवढा मी कव्हर केलाय रस्ता तिथपर्यंत तरी आता रस्ता व्यवस्थित आहे. पुढे बघूयात. आंबोली घाटाला सुरुवात झाली आहे आणि हा ट्रक माझा सगळा व्ह्यू घालवतोय. हा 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 घाटाच्या सुरुवातीपासूनच रस्ता खराब. <laughs> आंबोली घाट आणि ही समोर लाल परी. पावसाळ्यामध्ये बसमध्ये बसून आंबोली घाटातून प्रवास जणू काही स्वर्गच. ओय ओय ओय, हवेत होतं टायर भाई. ड्रायव्हर एकदम डेंजर आहे. एक टायर तिकडचे दोन टायर आहेत ना, हवेत होते हवेत. हा हा, लालपरीचा ड्रायव्हर म्हणजे नाद. मला जायचं याच्या पुढं. ओके, सिग्नल भेटलाय आपल्याला. पुढे टर्न आहे, पिन टर्न आहे, सेफ्टी पिन वाला टर्न आहे हा, सेफ्टी पिन वाला टर्न. ओ हो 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 हो, काय वागतीये बस, डेंजर आहे. आता बस त्याच्या पुढे एक ट्रक, म्हणजे मी अडकलो मागे. आता काय आपली सुटका नाही. अरे बापरे, बसवाला तर काय थांबत नाही. <laughs> मी काय जात नाही बाबा. वाटलंच मला, वाटलंच मला, वाटलंच मला. Thank you. त्यांच्या डायरेक्ट मागे नाही थांबू शकत रे बाबा, ते कधी पण रिवर्स येतात. थोडं साईडने चालवलेलंच बरं. हा ना, ब्लाइंड टर्न नाही घ्यायचा, ब्लाइंड टर्न कधीच नाही घ्यायचा. जोपर्यंत विजन क्लिअर नाही तोपर्यंत टर्न नाही. सगळे धबधबे सुके पडलेत. पावसाळ्यात यायला पाहिजे यार. लास्ट टाइम पावसाळ्यामध्ये झाला होता प्लॅन, पण मी बाईक घेऊन नाही आलो, ट्रॅव्हल्सने आलो होतो, त्यामुळे.
पावसाळ्यात कधी?
हम्म आपण आलतो बघ. अरे काढले इथलं सगळं, इथं असेल मला वाटतंय. सगळे स्टॉलच काढले त्यांनी वाटतं.
अरे, ती वाली जागा संपली आहे.
अच्छा, इथं नाही का ती?
हा हा, ते तर पाणी.
हो वाव, काय व्ह्यू आहे इथनं, कडक. थांबूया इथं दोन मिनिटं. हु हु.
जबरदस्त जबरदस्त व्ह्यू आहे.
अरे खरंच काढली का?
फायनली जाऊया आता कुठेतरी थांबूया नाश्त्याला.
नाही.
ओके, म्हणजे मी अलीकडेच थांबलो होतो. हा तो मोठा धबधबा चालू आहे बघ. आहेत आहेत इथे स्टॉल आहेत. तरी म्हटलं आंबोली घाटातले स्टॉल कसे काय निघतील. थांबूया आपण कुठेतरी. इथंच खाल्लं होतं का? कुठं खाल्लं होतं आपण लास्ट टाइम?
इथेच कुठेतरी खाल्लं होतं.
भजी वगैरे मस्त, वडापाव भजी.
काय करायचं का इथं?
हा इथंच थांबूया. कुठे थांबायचं बाळा?
इथेच थांबायचं ना, गेलं तर इथेच थांबूया.
इथं थांबूया पाटील. ओके भेटला, चला आपल्याला स्पॉट भेटला, नाश्ता करून घेऊ. हा आंबोली घाटाचा व्ह्यू आणि हे समोर आपले खेकडा भजी. ही चटणी ना, ही चटणी ही चटणी खूप भारी लागते. आणि मॅगी सांगितली आहे, मसाला मॅगी आपली रेडी होती तिकडे. चला तोपर्यंत कांदा भजी खाऊया. ही आली आपली मसाला मॅगी. वाव. आंबोली घाट उतरून आलो आणि आता आजरा गावात येऊन पोहोचलोय. खूप वेळानंतर हे गाव आलंय. आंबोली घाटात इतका टाइमपास केला की आपला एस्टिमेट जो पोचायचा टाइम होता तो तीन होता आणि तो डायरेक्ट एक तासाने वाढला, चारचा टायमिंग झाला आपला पोचायचा. सरळ रोड दाखवतोय कोल्हापूरवरून आणि सॉरी निपाणी कोल्हापूर मार्ग दाखवतोय आणि मागून एक दाखवतोय लेफ्ट टर्न, तो दाखवतोय कराडवरून, पण तो फास्टेस्ट दाखवतोय. मग आता काय करू, गुगलचं ऐकू की स्वतः निपाणीवरनं घेऊ? चल बस.
Finally N H four. आता सरळ सरळ कोल्हापूर आणि नंतर Pune. इथून दाखवतोय पाच तास पंचवीस मिनटं आणि दोनशे एक्क्याऐंशी किलोमीटर अजून बाकी आहे. चला रायडर्स पण दिसायला लागलेत. चला एक फ्युल ब्रेक घेऊ, म्हणजे डायरेक्ट घरापर्यंत पोहोचता येईल आणि वॉशरूमला पण जायचं आहे. हा एन एच फोर आहे आणि हे एच पीचं पेट्रोल पंप आहे. तर याच्या शेजारीच इथे वॉशरूम आहे, एच पीचंच वॉशरूम आहे पेट्रोल पंपचं. आणि ते शेतकरी म्हणून हॉटेल आहे, निपाणीच्या जवळ आहे. तर वॉशरूम खरंच खूप क्लीन होतं. त्यामुळे जर तुम्ही या रूटने कधी प्रवास करत असाल आणि तुमच्यासोबत लेडीज वगैरे असेल आणि गरज असेल थांबायची तर इथे थांबू शकता. हॉटेल शेतकरी शेजारी हा एच पीचा पेट्रोल पंप. वीस किलोमीटर, सातारा एकशे चव्वेचाळीस, Pune दोनशे बावन्न किलोमीटर. हा शंभर एक किलोमीटर कंप्लीट झालं. कराडापर्यंत येऊन पोचले. आता भूक लागली आहे आणि मला बँकेतनं फोन आला आहे, ते पण काम करायचं आहे, कुठेतरी थांबायचं आहे, पण चांगलं असं हॉटेलच भेटत नाही आहे. साडेतीन तास लागणार आहे अजून पोचायला, एकशे त्र्याऐंशी किलोमीटर बाकी आहे. त्याआधी कुठेतरी थांबूया यार. थांबायचं का इथं? थांबूया.
तू थांबलाय का या आधी इथं?
नाही नाही,
पण तू थांबतो तिथे थांब ना.
अरे ते सापडत नाही, मुर्दे. हायवेला हे the clover म्हणून हॉटेल भेटले. ऑलरेडी एक डोसा खाऊन झालाय आणि आता चहा मागवलाय. पहिले बँकेचं काम केलंय आणि त्याच्यानंतर कॅमेरा चालू केला, त्यामुळे विसरलो मी. ॲक्च्युली कॅमेरा चालू करायलाच विसरलो. ठीक आहे, आता इथनं चहा वगैरे पिऊया आणि निघूया. अजून आपल्याला तीन तास राईड करायची. जरा घरच्यासाठी कंदी पेढे घेतो.
कसं किलो? हा कळलं असेल, पोचलोय साताऱ्यात. हा. आज तेरा जानेवारी, उद्या चौदा म्हणजे उद्या मकर संक्रांत आणि आजपासून महाकुंभला सुरुवात झाली. यार मला अशी इच्छा आहे की नेक्स्ट राईड आपली कुंभमेळाचीच असावी आणि माझे प्रयत्न चालू पण आहेत. Let's see, तुम्हाला तर कळेलच आणि काय प्रोग्रेस आहे ती कळण्यासाठी मला Instagramला नक्की फॉलो करा, कारण की Instagramला काही ना काही मी स्टोरी टाकेलच, जेणेकरून तुम्हाला पटकन कळेल की हा यस आपली नेक्स्ट राईड महाकुंभची होती आहे. बाईक घेऊन नाही गेलं तर ॲटलिस्ट कार कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्याला महाकुंभला पोहोचायचं आहे. इच्छा तर भरपूर आहे, बघूया आता पूर्ण होते की नाही. काय शेवटी आपली इच्छा असून चालत नाही, वरच्याची इच्छा असली ना तरच पूर्ण होतं. खेड शिवापूर टोल नाका, गोप्रो चालू करायचं विसरून गेलो. पोहोचलोय ऑलमोस्ट पुण्यामध्ये तर एंटर झालोय, अजून एक तास लागेल घरी पोहोचायला. फास्ट आलोय भरपूर. <laughs> नेक्स्ट राईड असणार आहे आपली कोकण आणि त्यानंतर कदाचित महाकुंभ मेळा. महाकुंभला राईड असेल माहीत नाही आणि कोण कोण असेल हे सुद्धा माहीत नाही, पण माझी तर पूर्ण इच्छा आहे. पण त्याआधी आपल्याला कोकणात जायचंय. ठीक आहे चला, आता काय एक तासच राहिलाय, पोचतोच मी घरी. तर ठीक आहे, व्हिडिओ आपण इथंच एंड करूया, कारण की उगाच वाढवण्यात काही अर्थ नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडला असेल तर नक्की शेअर करा. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.